श्रीरंग आप्पा बारणे तिसऱ्यांदा खासदार होणार, प्रसाद वाडकर यांच्या प्रतिक्रिया. मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्याकडून घरोघरी जाऊन जोरदार प्रचार सुरू केला जात आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात खोपोलीमध्ये सर्वसामान्य घरापासून ते सोसायट्यांमध्ये जाऊन धनुष्यबाण चिन्ह पोहोचवले जात असून आप्पांना विजयी करण्याचे आवाहन माजी नगरसेविका मेघा प्रसाद वाडकर यांच्यामार्फत केले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 10 व शिळफाटा परिसरात शिवसेना शहर संपर्क प्रमुख प्रसाद वाडकर यांचा मतदारांशी जनसंपर्क चांगला असल्याने याचा फायदा श्रीरंग आप्पा बारणे यांना होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मेहनत पाहता यावेळी श्रीरंग आप्पा बारणे तिसऱ्यांदा खासदार होणार याबाबत प्रसाद वाडकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
खूप दिवसापासून आमच्या सर्वांची खूप मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. सर्व आमच्या महायुतीचे सर्व घटक पक्ष, शिवसेना तर आहेत, BJP, RPI, मनसे, राष्ट्रवादी या सर्वांचा उत्साह पाहण्याजोगा आहे. सर्वांच्या आपापल्या पद्धतीने खूप जीवापार मतदानासाठी उतरलेले आहेत, प्रचारासाठी उतरलेले आहेत. सर्व एकत्रपणे खूप ताकदीने भाग घेत आहेत आणि लोकांचाही एवढा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. त्यावरून तर मी 100% सांगतो की श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचा प्रचंड मताने विजय होऊन त्यांची विजयाची हॅट्रिक होणार आहे.